शिवरात्रीनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत.
किरण शेठ संजयराव झुरंगे पाटील, किरण शेठ आपण उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
उद्योगपती संकेत यादव फौजी अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयांचे बक्षीस.
या ठिकाणी दिवसभर सकाळी ठिकाणी शिवरात्रीनिमित्त अगदी सकाळी पहाटेपासून तर संध्याकाळी रात्री अकरापर्यंत या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आणि बघा, माणसाला माणूस.
पाचशे रुपयाचे बक्षीस आणि अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचे बक्षीस. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
ठिकाणी यात्रेनिमित्त गाडीवाले, दुकानदाराची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. भव्य आणि मंदिरापर्यंत लाईन, यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात दुकाने लागलेले आहेत. आणि आणि श्री नरेश्वर मंदिर आणि कार्यकर्त्याकडून खूप प्रमाणावर गर्दी आणि प्रतिवर्षाप्रमाणे तरुण मंडळांकडे खिचडी वाटपाचं काम चालू आहे.
ठिकाणी तरुण मंडळाकडून खिचडी वाटपाचं काम वर्षाप्रमाणे चालू आहे. मोठ्या प्रमाणात भाविक हा उपवास असल्यामुळं खिचडी वाटप आणि केळे वाटप या ठिकाणी या ठिकाणी तरुण मंडळ खिचडी वाटपाचं काम करत आहे.
दहा वर्ष झाले असेल, दहा वर्ष, अकरा वर्ष, दहा अकरा वर्ष झाले आपल्या इकडे.
दहा वर्ष अकरा वर्ष. किती जण गणांचा ग्रुप आहे सगळा?
एक पंधरा वीस लोक आहेत.
पंधरा वीस तरुण मंडळ.
स्टार्टिंग करताना आपण तीन चार लोकांच्या मधनं चालू केलं, त्याच्यात आता वाढत वाढत वीस लोकांपर्यंत गेलो.
मला वाटतं हजार हजारो माणसं खात असतील रोज.
हो, हजारो जास्त.
जास्त.
दोनशे कॅरेट केळी आणि साडेचारशे किलो खिचडी. खिचडी.
धन्यवाद. हे तरुण मंडळाचा स्तुत्य असा उपक्रम आहे. महाशिवरात्री दिवशी हजारो लोक या ठिकाणी दोनशे कॅरेट केळी आणि अमर्याद खिचडी. आपल्याला हा प्रसाद वाटपाचा, खिचडी वाटपाचा व महाशिवरात्री यात्रेनिमित्तचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हरेश्वर मंदिर सणसवाडी त्या ठिकाणी हे गाड्याच्या शर्यती चालू आहे.
हे पहा,
पलीकडे बगाडा आहे आणि चोहो बाजूंना हे गाडी अगदी मोठ्या प्रमाणात.
पावत्या एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे समितीच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद. नानाभाऊ बाबुराव हरगुडे पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद नाना.
आणि या ठिकाणी खिचडी वाटप तरुण मंडळातर्फे खिचडी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
पाचशे एक रुपयाची देणगी आपल्याकडून आलेली आहे मंदिर समितीच्या वतीने आपल्या मनापासून आभार.
हे महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी हरेश्वर मंदिराला मोठ्या प्रमाणात अशी गर्दी झालेली आहे.
बसा.
पाठीमागं बैलगाड्यांच्या शर्यती चालू आहेत.
सणसवाडी गावचे माजी उपसरपंच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकशे एक रुपये शिवाजी.
त्या ठिकाणी बगाड लहान मुलाच्या खेळण्याचा, खिचडी वाटपाचा आणि पलीकडे घाट आणि ते प्रचंड अशी जमलेली गाड्यांची गर्दी.
ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. ठिकाणी सकाळपासून खिचडी वाटप आलेल्या भाविक भक्तांसाठी दहा पंधरा हजार भाविकांना खिचडी वाटप तरुण मंडळाने केलेलं असावं. राजाभाऊ दरेकर हरवडे रिटायर फौजी आहेत त्यामध्ये आणि खाली बैलगाड्याच्या शर्यती चालू आहेत आणि भाविकांची गर्दी. सकाळपासून या ठिकाणी खिचडी वाटपाचं काम चालवलं आहे. भाविकांची होणारी प्रचंड अशी गर्दी.